रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मला गेल्या अनेक दिवसांपासून अशा वेगवेगळ्या कमेंट येत होत्या. त्या कमेंट करणाऱ्यांचा काही जणांचा असा आक्षेप होता की वंचित बहुजन आघाडी ठीक आहे किंवा माननीय prakash ambedkar साहेब ठीक आहेत, परंतु हे लोक रामाला मानतात का, हे लोक देवाला मानतात का, मग जर मानत नसतील तर मग त्यांना मतदान का करायचं? मित्रांनो, या कमेंटकडे मी इग्नोर करत होतो, दुर्लक्ष करत होतो. परंतु मित्रांनो, आपल्याला जर वंचित बहुजन आघाडी प्रत्येक माणसापर्यंत घेऊन जायची असेल, तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत घेऊन जायची असेल, प्रत्येक धर्मियापर्यंत घेऊन जायची असेल, मग तो हिंदू धर्माचा असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, मग अशा वेळी असे प्रश्न उपस्थित करणारे काही लोक आपल्याला भेटतील आणि त्यांना सुद्धा उत्तर देता आलं पाहिजे. त्यासाठीचा आजचा व्हिडिओ व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मागलदी एक दोन वर्षापूर्वी माननीय prakash ambedkar साहेब औरंगजेबाच्या कबरीवर गेले, त्याची न्यूज सगळ्यांना माहीत आहे. परंतु त्याच दिवशी माननीय prakash ambedkar साहेब हनुमानाच्या मंदिरात गेले. हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्यांनी त्या हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर पाठीमागे सुजात आंबेडकर यांनी एका देवीची आरती केली. आता काही जणांनी माननीय सुजात आंबेडकर यांच्यावर सुद्धा त्याबद्दल टीका केली. मित्रांनो, मागलदी केंद्रीय मंत्री आठवले साहेब गणपती मंदिरामध्ये गेले आणि गणपती रायाचं दर्शन घेतलं, आरती केली. मित्रांनो, भारतामध्ये वेगवेगळे धर्म आहेत. हिंदू धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, शीख धर्म आहे, त्याचबरोबर बौद्ध धर्म आहे. तसं तर बौद्ध धर्माला धर्म म्हणता येणार नाही, त्याला धम्म म्हणावे लागेल. धम्म म्हणजे तत्वज्ञान, धम्म म्हणजे विचार, धम्म म्हणजे आचरण. मानवी जीवनाचा, मानवी मूल्यांचा सर्वोच्च विकास म्हणजे धम्म. आता ज्या वेळेस माणूस बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करतो, परंतु सर्वांना ही अवस्था प्राप्त होत नाही. जेव्हा अनेक जण बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करतात त्यावेळेस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा सांगितल्या त्यामध्ये त्यांनी हिंदू देवी देवतांना नाकारलेलं आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे अनेक जणांच्या मनामध्ये अनेक गैरसमज आहेत. वास्तविक अशा लोकांना ना राम कळलेला आहे, अशा लोकांना ना कृष्ण कळलेला आहे, अशा लोकांना ना बौद्ध धम्म कळालेला आहे, अशा लोकांना ना विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar कळाले आहेत. मित्रांनो, एक सोपं उदाहरण देतो की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना बाबासाहेब मानत होते, सर्वांना माहीत आहे. आता ज्या तुकाराम महाराजांना बाबासाहेब मानायचे ते तुकाराम प्रभू रामचंद्राला मानायचे. आता त्याबद्दल बाबासाहेबांनी कधी आक्षेप घेतला का? नाही. बाबासाहेबांनी राम आणि कृष्ण यावर प्रश्न उपस्थित केले, त्याबद्दल पुस्तक लिहिलं राम आणि कृष्णाचं कोड.
आणि मला वाटतं तुमच्यातील अनेक जण डॉक्टर आहा साळुंके सरांना ओळखतात. तुमच्यातील अनेक जणांनी त्यांचं साहित्य वाचलेलं आहे. त्यांनी राम आणि कृष्णावर सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्यांनी जी शिवधर्मगाथा लिहिली त्यामध्ये राम आणि कृष्णाचा अगदी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. त्याबद्दलचे सर्व गैरसमज काढून टाकण्याचं काम केलेलं आहे. आता मित्रांनो, बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञामध्ये असं का म्हटलं याचा विचार करा. कारण मित्रांनो, येथील जी मनुवादी व्यवस्था आहे, येथील जी विषमतावादी व्यवस्था आहे, ती केवळ आणि केवळ तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी काम करते. त्यांनी तथागत गौतम बुद्धांना सुद्धा देव बनवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा चार हात दाखवले आणि अशा पद्धतीने राम कृष्ण या ऐतिहासिक पुरुषांच्या द्वारे त्यांचं दैवतीकरण करून पुन्हा तुम्हाला गुलाम बनवण्याचं काम हे चोवीस तास करतात. आणि या गुलामगिरीच्या चक्रामध्ये तुम्ही सापडू नयेत यासाठी अगदी स्पष्टपणे ती भूमिका घेणं गरजेचं होतं. त्या भूमिकेचं मी समर्थन करतो. त्या भूमिकेचं आपण सर्वांनी समर्थन केलं पाहिजे. ज्यांनी बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे, ज्यांना ते तत्वज्ञान कळालेलं आहे, त्यांना या गोष्टी अगदी सहज समजतील. आता मित्रांनो, त्याच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेमध्ये प्रत्येक माणसाला, मग तो कोणत्याही धर्माचा असेल, प्रत्येक माणसाला त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याला कोणत्याही देवाची, धर्माची पूजा करण्याचा अधिकार दिलेला आहे. आपण सगळ्या धर्माची, वेगवेगळ्या धर्माची माणसं या भारतामध्ये एकत्र राहतो आणि एकत्र राहताना एकमेकाचा आदर करतो, एकमेकांच्या श्रद्धेचा आदर करतो. देवेंद्र फडणवीस रमजानमध्ये मुस्लिमांची टोपी घालतात, नरेंद्र मोदी मुस्लिमामध्ये जाऊन रमतात आणि अशामध्ये त्या मंदिराचा हिंदू धर्मीयांचा सन्मान राखण्यासाठी माननीय prakash ambedkar साहेब मंदिरात जातात. याचा अर्थ त्यांनी गुलामी स्वीकारला असा होत नाही. आणि याचा दुसरा अर्थ, जे लोक म्हणतात की वंचित बहुजन आघाडीवाले रामाला मानतात की नाही, त्यांनी सुद्धा याचा अर्थ असा काढू नये की ते रामाच्या विरोधात आहेत. ते कोणता राम नाकारतात? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा असा राम नाकारलेला आहे, तेथे नाही माझा राम. tukaram maharaj एका अभंगामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने म्हणतात, म्हणे विठोबाचा दास देखोनी परनारीस हसे, तेथे नाही माझा राम. एखादा व्यक्ती आहे चोवीस तास विठ्ठलाचं नाव घेतो, विठ्ठल आणि राम एकच असं समजून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अभंगाची रचना केलेली आहे. ते tukaram maharaj म्हणतात, अशी परस्त्रीविषयी अभिलाषा असणाऱ्या व्यक्तीपाशी माझा राम नाही. आता याचा पुरावाच जर द्यायचा म्हटलं तर संत आसाराम बापू चोवीस तास तोंडामध्ये राम राम राम, पण मनामधली वासना गेली नाही तेथे नाही माझा राम. तो राम स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी नाकारलेला आहे. मग माझा राम कुठे? tukaram maharaj म्हणतात, याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारे वर्ते राम. जो सर्वांना समान धरतो. अरे अरे त्या माकडांची कोणती जात आहे, त्यांना जात सुद्धा नाही, आणि त्यांच्या विचाराने जो आचरण करतो तो माझा राम आहे. जो राम सर्वांमध्ये आहे, जो राम जातीभेद मानत नाही, जो राम भेद मानत नाही. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ किंवा सर्वाघटी राम देहादेही एक. म्हणजे जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी राम नाकारला त्याबद्दल तुम्हाला आक्षेप वाटत नाही. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राम नाकारण्यामागची ही भूमिका आहे हे लक्षात घ्या. कारण या लोकांना तुम्हाला केवळ गुलाम बनवायचं आहे. कर्मकांडामध्ये किंवा धर्माच्या वेगवेगळ्या निकषाखाली तुम्हाला केवळ गुलाम बनवायचं आहे आणि राज्य करायचं आहे. धार्मिक दृष्ट्या राज्य करायचं आहे, मानसिक दृष्ट्या करायचं आहे, सर्वांगाने तुम्हाला गुलाम करायचं आहे. आणि या गुलामीतून मुक्ती देणारे मुक्तीदाता म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून तर वारकरी संप्रदाय आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अशी नाळ जोडलेली आहे. ती नाळ येथील प्रत्येकाच्या हृदयात आपल्याला घेऊन जायची आहे आणि ते वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत करायचं आहे. आणि जे लोक म्हणतात ना वंचित बहुजन आघाडीवाले रामाला मानतात की नाही, त्यांनी हे लक्षात घ्यावं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वारकरी साधू संतांवर किती प्रेम करायचे हे लक्षात घ्या. आणि त्याच वारकरी साधू संतांना येथील विषमतावादी मनुवादी व्यवस्थेने किती छळलं, त्यांची गाथा बुडवली, त्यांचे हाल केले. मला प्रश्न विचारणाऱ्यांना हे उत्तर आहे की आमचा राम वेगळा आहे, तुझा राम वेगळा आहे. तू अगोदर आमचा राम समजून घे, म्हणजे तुझा विवेक जागा होईल. मित्रांनो, विषय खूप सखोल आहे, व्हिडिओ मोठा होत चालल्यामुळे आजच्या पुरतं एवढंच आवर्त घेतो. याविषयी तुम्हाला जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.